बाजार समितीमध्ये आवक घटल्यानं पालेभाज्यांचे बाजारभाव सध्या चांगलेच तेजीत आहेत. Pune जिल्ह्याच्या ओतूर कृषी उत्पन्न बाजार समितीत पुढच्या काळातही बाजारभाव चढे राहण्याचा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. दुष्काळ अवकाळी पावसामुळे शेतीमालावर परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. भाजीपाल्यांचे दर सध्या वाढल्याचं पाहायला मिळतंय. कधी पाऊस येतो कधी येत नाही. दुष्काळ अवकाळी पावसामुळे शेतीमालावर परिणाम झालाय आणि त्यामुळेच सध्या भाजीपाल्यांचे दर वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान ओतूर कृषी बाजार समितीतून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
सध्या पालेभाज्यांचे बाजारभाव चांगलेच तेजीत असून गृहिणींचं बजेट जरी कोलमडलं असलं तरी दुसरीकडे मात्र दुष्काळाचा फटका बळीराजा शेतकऱ्याला बसलेला आहे. दुष्काळाची गंभीर परिस्थिती असताना कमी पाण्याच्या प्रमाणात शेतकऱ्यांनी शेतीमाल घेतला, परिणामी त्याचं उत्पन्न घटलेलं आहे. अशा परिस्थितीमुळे बाजारभाव तेजीत आहे. मी सध्या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीतील ओतूर उपबाजारात आलेलो. आपण या ठिकाणी जर परिस्थिती पाहिली तर शेतकऱ्यांनी शेतीमाल विक्रीसाठी आणलेला आहे. बाजारभाव तेजीत आहेत. नक्की बाजारभाव तेजीची काय कारण आहेत? आपल्यासोबत बोलण्यासाठी व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, बाजारभाव तेजीत आहेत, काय परिस्थिती आहे सध्या?
प्रचंड भाव तेजीत आहेत. शेतकऱ्यांचं वातावरण अत्यानुकूल आहे. साधारणपणे ज्वेलरी मिरचीला बाजार 900 ते 1000 रुपयाचे बाजार कालपर्यंत होते, आजला 850 ते 900 रुपये बाजार आहे.
बाजारभाव या पुढच्या काळात असेच राहतील की पाऊस झाल्यावर कमी होतील?
100% नाही नाही, बाजारभाव प्रचंड प्रमाणात चांगले राहतील, असेच बाजारभाव राहतील, कमी होणार नाही.
नक्कीच या पुढच्या काळातही बाजारभाव असेच तेजीत राहणार असून उत्पन्न घटल्याने परिणामी बाजारभाव वाढलेली स्थिती या ठिकाणी बाजार समितीत पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Otur, Pune.